आज आपण अशा एका व्यक्तीबद्दल बोलणार आहोत जिने आपल्या बॅटने भारताचे नाव आंतरराष्ट्रीय स्तरावरती उंचावले. ती म्हणजे स्मृती मानधना. स्मृती जी केवळ एक खेळाडू नाही तर कोट्यावधी तरुणांची प्रेरणा आहे. तिचा शांत संयमी स्वभाव आणि मैदानावरची तिची आक्रमकता या दोन्हीचा एक सुंदर संगम तिच्या व्यक्तिमत्वामध्ये दिसून येते. स्मृती आणि संगीतकार पलाश मुच्छल यांचा तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसमध्ये सांगली येथे होणारा विवाह सोहळा अत्यंत उत्साहाच्या वातावरणात सुरू झाला होता. हळदी, मेहंदी, संगीत सगळं काही शाही आणि आनंदी होतं. संपूर्ण देश, विशेषतः तिचे चाहते, या फेरी टेल क्षणाची आतुरतेने वाट पाहत होते. Cricket आणि संगीत क्षेत्रातील दोन हाय प्रोफाईल व्यक्तिमत्व एकत्र येत असताना त्यांच्या व्यावसायिक यशासोबतच त्यांचं खाजगी आयुष्य हे आनंदात जावं अशी प्रत्येकाची इच्छा होती. हा सोहळा केवळ दोन कुटुंबाचं एकत्रीकरण नव्हतं, तर दोन मोठ्या ग्लॅमर वर्ल्डचे एकत्रीकरण होते. परंतु या सर्व सोहळ्याच्या झगमगाटामध्ये असा एक क्षण अचानक समोर येतो ज्याने फेरीटेल लग्नकथेच्या या पार्श्वभूमीवर एक रहस्यमय एक कथा पुढे यायला लागते. देशभरातील लोकांचे लक्ष ज्या विवाहाकडे लागलेले होते त्याच कार्यक्रमात असे काय घडले आणि सर्वत्र एक कुजबूज सुरू झाली, चर्चा सुरू झाली. मैदानावर प्रत्येक दबावाला स्थिर चित्ताने सामोरे जाणारी स्मृती या खाजगी आणि नाजूक क्षणी कोणत्या अनपेक्षित परिस्थितीत झुंज देत होती आणि अखेर या स्वप्नवत समारंभाच्या मध्यभागी नेमका कोणता असा एक टप्पा आला की ज्याच्यामुळे जो काही तो आनंदमय क्षण होता त्याच्यामध्ये एक वेगळंच कथानक पुढे आलं. नमस्कार मित्रांनो, मी आहे डॉक्टर अशोक घुगे. मास्टर माइंडमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे आणि या व्हिडिओच्या माध्यमातून या कथेचं रहस्य उलगडण्याचा प्रयत्न आपण करणार आहोत. मित्रांनो, ऐन लग्नाच्या दिवशी हा सोहळा अनिश्चित काळासाठी पुढे ढकलण्यात आला. ही केवळ दोन कुटुंबामधील एक तात्पुरती स्थगिती नव्हती, ही एक सामाजिक केस स्टडी म्हणून त्याच्याकडे पाहता येईल, जी सार्वजनिक व्यक्तीच्या खाजगी आयुष्यावर माध्यमांचा अतिरेक, गॉसिपचे अर्थकारण आणि आपल्या समाजाची एक मानसिकता याच्यामधून उघडे येते. या घटनेने आपल्या डिजिटल युगातील पत्रकारितेचे आणि सामाजिक मूल्यांचे एक विदारक चित्र आपल्याला या घटनेच्या माध्यमातून पाहता आले. स्मृतीच्या वडिलांची अचानक बिघडलेली प्रकृती हे एक साधं व अत्यंत भावनिक आणि संवेदनशील कारण या सर्व घटनेमागं होतं आणि ते सत्यही आहे. वैद्यकीय आपत्कालीन स्थितीमुळे सोहळा पुढे ढकलणे हा अत्यंत जबाबदार निर्णय होता, पण माध्यमांनी या निर्णयाची कशी मांडणी केली? मानवी संवेदनेला बाजूला सारून वडिलांच्या आरोग्यांच्या बातमीला दुय्यम स्थान दिले आणि कथित व्हायरल चॅट्स, फसवणुकीचे अपुरे आरोप किंवा करारभंग, ज्याला आपण कॉन्ट्रॅक्ट ब्रीच यासारख्या निराधार मुद्द्यांना मुख्य बातमी बनवले.
एका कुटुंबावर ग गंभीर आरोप, संकटाचे भावनिक आघात झाले असताना दुसऱ्या बाजूला टी आर पीसाठी लग्न मोडले, ब्रेकअप झाले अशा हेडलाईन्स दिल्या गेल्या. माध्यमांनी सत्य आणि सेन्सेशन यातील फरक स्पष्टपणे पुसून टाकला. पत्रकारितेचा जो उद्देश आहे तो उद्देश इथं साध्य झाला नाही. या इन्फोटेनमेंट आणि सनसनाटीपणा निर्माण करून फक्त आर्थिक फायदा साधला जावा यासाठी हे सर्व प्रयत्न केले की काय असं म्हणायला बराच वाव आहे. एका सामान्य कौटुंबिक संकटाचे रूपांतर माध्यमांनी बॉलिवूड शैलीतील षडयंत्राच्या एका कथेमध्ये केलं. आता ही पत्रकारितेची नैतिकता आहे का एक त्याच्या पाठीमागं क्लिक बेटचं राजकारण आहे, अर्थकारण आहे, हे आपल्याला समजून घेतलं पाहिजे. आणि ते अति धोकादायक आहे, कारण येथे अल्गोरिदम भावनांपेक्षा एंगेजमेंटला महत्त्व या सर्व गोष्टींमधून देतात. तुम्ही नकारात्मक बातमीवर, गोंधळावर, गॉसिपवर जितके जास्त क्लिक कराल तितके जास्त ती बातमी लोकांपर्यंत पोहोचते. यामुळे स्मृती मानधनासारख्या सार्वजनिक एक पब्लिक फिगर असलेल्या व्यक्तीचा खाजगीपणाचा हक्क, राईट टू प्रायव्हसी, केवळ दुर्लक्षित नाही तर तो पूर्णपणे पायदळी तुडवला गेला. एका गंभीर कौटुंबिक संकटाला Trial बाय Media मध्ये रूपांतरित करण्यात आलं आणि जिथे स्मृती किंवा पलाशला स्वतःचे म्हणणे मांडण्याची संधी न देताच त्यांना सोशल मीडियावरती दोषी ठरवले गेले. माध्यमांनी त्यांच्या आणि सेलिब्रिटीच्या खाजगी आयुष्यात कोणती लक्ष्मण रेषा असावी रेषा असावी हे पूर्णपणे कुठंतरी ते विसरल्याचं दिसतं आहे. केवळ माध्यमांना दोष देऊन उपयोग नाही. ही बातमी इतकी व्हायरल का झाली? या गॉसिप मॉंगर्सना खतपाणी देणारे कोण आहेत? तर त्या पाठीमागे आपली एक मानसिकतासुद्धा याच्यामधून किंवा त्याच्या पाठीमागचं एक सामाजिक मानसशास्त्र, सोशल सायकॉलॉजी आपल्याला दिसते. Cricket आणि संगीत क्षेत्रातील हाय प्रोफाईल व्यक्तींच्या आयुष्यातील ट्विस्टला आपण हाय स्टेक्स ड्रामा मानतो. यातून आपल्याला एक भावनिक दिलासा मिळतो. मानसशास्त्राच्या भाषेत याला शॅडेनफ्रूड म्हणजेच दुसऱ्यांच्या दुःखात आनंद मानणे असे म्हणतात. जेव्हा एक आदर्श कपलच्या आयुष्यात सुद्धा संकट येते, जेव्हा सामान्य लोकांना तुलनेने आपले जीवन एक आनंददायी वाटू लागते किंवा योग्य वाटू लागते. सेलिब्रिटींना समाजाकडून परफेक्ट असण्याचे प्रचंड दड दडपण असते आणि जेव्हा त्यांची ती परफेक्शनची प्रतिमा कोसळते तेव्हा सामान्य माणूस त्यात आनंद शोधतो आणि डिजिटल Media याच उत्सुकतेला टी आर पीसाठी इंधन म्हणून वापरतो. लोक या सेलिब्रिटीसोबत एका पॅरासोशल रिलेशनशिप ज्याला आपण म्हणतो ती निर्माण करतात, ज्यामुळे ते त्यांच्या खाजगी निर्णयावरही आपला हक्क मानू लागतात. यामुळे स्मृती किंवा तिच्या कुटुंबाच्या कोणत्याही निर्णयावर प्रतिक्रिया देण्याची किंवा त्यांचे मत चुकीचे ठरविण्याची अधिकार भावना, ज्याला आपण सेन्स ऑफ एन्टायटलमेंट समाजामध्ये वाढते. यालाच आपण नैतिक पोलिसिंग किंवा मोरल पोलिसिंग म्हणतो. ती माझी आदर्श आहे, मग तिने असे का वागू नये किंवा ते असं का वागली, या विचारधारेतून गॉसिपची साखळी खंडित न होता ती अधिक वेगाने पसरते. माध्यमांच्या अतिरेकासोबतच या कुटुंबाकडून सार्वजनिक जीवनातही काही चुका झाल्या आहेत का, हे पण आपण एका बाजूने बघितली पाहिजे. आता ह्याच्यामध्ये जर बघितलं तर अतिसार्वजनिकता, ज्याला आपण ओव्हर एक्सपोजर, विवाह सोहळ्याचे प्रत्येक अपडेट्स, हळदीचे फोटो, संगीत सोहळ्यांचे व्हिडिओ हे सर्व सोशल Media वरती प्रचंड व्हायरल झाले. यामुळे लोकांच्या अपेक्षा शिगेला पोहोचल्या. जे खाजगी असायला हवे होते ते पब्लिक प्रॉपर्टी बनले आणि या प्रॉपर्टीवर संकट आल्यावर लोकांनी त्यावर हक्क दाखवला. व्यावसायिकदृष्ट्या इतक्या मोठ्या सोहळ्याची इतकी प्रसिद्धी करणे ही एक खरं तर धोक्याची घंटा होती किंवा ती ठरली. आणि दुसरी आणि सर्वात मोठी चूक म्हणजे संपर्क साधण्यात त्रुटी, कम्युनिकेशन गॅप आणि गोंधळ. वडिलांच्या प्रकृतीची बातमी जाहीर न करता केवळ सोहळा पुढे ढकलला असे सांगून पोस्ट, ज्या काही सोशल Media वर पोस्ट्स होत्या त्या अचानक डिलीट करण्यात आल्या आणि यामुळे सर्वत्र मौन बाळगलं गेलं. माध्यमांना या मौनाचा अर्थ गॉसिप मॉंगर्सना ब्रेकअप आणि फसवणूक असा वाटायला लागला. त्याच्यातून नकारात्मक कथा तयार करण्यासाठी एक मोकळी जागा मिळाली. सार्वजनिक जीवनात संकटाच्या वेळी मौन बाळगणे म्हणजे गुन्हा कबूल करणे, ज्याला आपण कन्फेशन ऑफ गिल्ट असे मानले जाते. या परिस्थितीमध्ये कुटुंबाने त्वरित आणि स्पष्टपणे वैद्यकीय कारणांचा खुलासा करणे आवश्यक होते, मात्र त्यांच्याकडून तसं काही झालेलं दिसत नाही. त्यांच्या शांततेमुळे सत्य आणि अफवा यातील सीमारेषा पूर्णपणे धुसूर झाली. या संपूर्ण गोंधळात एक जेंडर डिस्क्रिमिनेशन, ज्याला आपण लिंगभेद, स्पष्टपणे जाणवला. स्मृती मानधना जागतिक Cricket मध्ये आपले स्थान सिद्ध करत असतानाही समाजाचे लक्ष तिच्या कोट्यावधी रुपयांच्या कमाईवर आणि आहे, तिच्या उत्कृष्ट फलंदाजीवर किंवा तिच्या नेतृत्वावर नव्हे, तर तिच्या वैवाहिक स्थितीवर आणि ती कोणाची झाली यावरती लक्ष केंद्रित आहे. एक पुरुष क्रिकेटपटूच्या आयुष्यात असा प्रसंग आला असता तर माध्यमांनी त्यांच्या व्यावसायिक आयुष्यात आणि करिअरला अग्रक्रम दिला असता. आता या सगळ्या प्रकरणातून ही ही बाजू आपल्याला समोर आली, पण स्मृतीच्या बाबतीमध्ये हे आजही महिलांच्या जीवनात करिअरपेक्षा वैवाहिक स्थितीला महत्त्व देण्याच्या पुरुषप्रधान मानसिकतेचे प्रतिबिंब या संपूर्ण घटनेमधून पुढे आपल्याला झाले किंवा तसे ते प्रतिबिंब आपल्याला समोर आले. आता बातमीचा मसाला बनवले गेले तर तिचे यश आणि त्याग यावर कोणी लक्ष दिले नाही. लग्न होणार की नाही ह्या एका प्रश्नाने तिच्या अनेक वर्षाच्या मेहनतीवरती आणि कर्तृत्वावर कुठेतरी पडदा पडल्यासारखे झाले. भावनिक संकटाच्या पलीकडे आर्थिक तोटा हा एक अजून त्यातला महत्त्वाचा घटक आहे. लाखो रुपये खर्चून उभारलेला शाही सोहळा कोणताही बॅकअप किंवा वेडिंग इन्शुरन्स, विवाह विमा न घेता आयोजित करणे ही एक मोठी व्यावसायिक चूक ठरली.
विवाह समारंभ हा केवळ भावनिक सोहळा नाही, तर एक तो एक मोठा आर्थिक व्यवहार आहे आणि कुटुंबातील प्रमुख सदस्यांच्या आरोग्याच्या कारणामुळे सोहळा थांबवावा लागल्यास हे लाखो रुपये पाण्यात जातात आणि या सर्व सोहळ्यामधून आपल्याला असे निदर्शनास आले. या घटनेने आम्हाला व्यावसायिक धडा तर शिकवलेलाच आहे की भारतीय विवाह सोहळ्यामध्ये सुद्धा आता आपत्कालीन आर्थिक नियोजन आणि कंटिजन्सी प्लॅनिंग किती महत्त्वाचे आहे हे आपल्याला दिसून आले. स्मृती मानधना किंवा पलाश मुचल विवाह सोहळ्याची स्थगिती ही सार्वजनिक जीवनात व्यक्तीची खाजगी जीवनातील ती शांतता किती भंग करू शकते त्याच्यातून आपल्याला पाहायला मिळालं. आपण प्रेक्षक म्हणून, वाचक म्हणून आणि सोशल Media युजर म्हणून या संपूर्ण प्रकरणात काय भूमिका घेतली? केवळ उत्सुकतेपोटी आपण अशा गॉसिपला खतपाणी घातले का? या संपूर्ण प्रकरणात आपण माध्यम आणि समाज आणि व्यक्ती यांच्यातील सीमारेषा कुठेतरी आपण आखायला शिकलं पाहिजे का? या सर्व गंभीर प्रश्नांची विचार करण्याची खरं तर एक आवश्यकता निर्माण झालेली आहे. सार्वजनिक व्यक्तीवर टीका करताना आपण त्यांच्या मानवी अस्तित्वाची आणि खाजगी पणाची आदर, खाजगीपणाचा जो आदर आहे तो आपण राखायला हवा का? माध्यम आणि टी आर पीसाठी कोणत्याही कुटुंबाच्या खाजगी संकटाचा आदर न ठेवता केलेली चर्चा आपल्याला थांबवता येईल का? आणि आपल्याला आपली सामाजिक जबाबदारी पेलता येईल का? हे खरे आताचे प्रश्न आहेत. आता प्रश्न असा आहे की भविष्यात काय होणार? वडिलांच्या प्रकृतीत जी जी काही चिंता आहे ती दूर झाल्यानंतर स्मृती आणि पलाश यांच्या नात्यावर या सर्व दबावाचा आणि आरोपाचा आणि माध्यमांच्या Trial चा काय परिणाम झाला असेल? स्मृतीच्या आंतरराष्ट्रीय Cricket करिअरचे काय? हे खाजगी वादळ त्याच्या व्यावसायिक मानसिकतेवर, तिच्या एकाग्रतेवर परिणाम करू शकेल काय? ती पूर्वीच्याच ताकदीने आणि संयमाने मैदानावर उतरेल काय? किंवा या दबावामुळे तिच्या खेळात फरक पडेल काय? आणि सर्वात मोठा प्रश्न, हे दोन परिवार या साऱ्या सामाजिक दबावातून बाहेर पडून त्यांचा हा विवाह सोहळा पुन्हा कधी आणि कोणत्या मार्गाने होईल किंवा तो शांतपणे आयोजित केला जाईल का? ते पुन्हा एकदा सार्वजनिक घोषणा करतील का? या अनुभवातून शिकून हा सोहळा अत्यंत खाजगी आणि गुप्त ठेवतील का? जेव्हा ते दोघे पुन्हा एकदा लोकांसमोर येतील तेव्हा माध्यमांची प्रतिक्रिया काय असेल? ते त्यांच्या चुका मान्य करतील की फक्त टी आर पीच्या हव्यासापोटी पुन्हा एकदा नवीन तयार नवीन कथा तयार करतील? या प्रश्नांची उत्तरे आपल्याला त्यांच्या प्रत्येक पुढील कृतीतून आपल्याला मिळणार आहेत. एका शांत, संयमी आणि यशस्वी खेळाडूच्या आयुष्यातील हे सर्वात मोठे नाट्य अजून संपलेले नाही, तर त्याचे दुसरे पर्व फक्त येणाऱ्या काळामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. या कथेचा शेवट मात्र अजून बाकी आहे. अशाच महत्त्वपूर्ण आणि उपयुक्त माहितीसाठी आणि अपडेट मिळवण्यासाठी आत्ताच या मास्टर माइंड यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. तुर्तास आपण येथेच थांबू. धन्यवाद.